पांडवलेणी नाशिक येथे नेहमी सकाळी अनेक पर्यटक फिरण्यासाठी जात असतात, तसे ट्रेक करण्यासाठी जात असतात. नाशिक येथील अँड उमेश वालझाडे हे आपल्या मुलाचा पुढील महिन्यात मनालीमध्ये कॅम्प असल्याने काल सकाळी पांडवलेणी डोंगरावर चढण्यासाठी गेलेले होते. अर्ध्या वाटेपर्यंत पायऱ्यांनी गेल्यानंतर त्यांना पायवाट दिसली आणि पायऱ्या सोडून ते पायवाटेने जाऊ लागले. मात्र वाट चुकून ते खोल दरीत जाऊन पोहोचले. सुदैवाने तेथे मोबाईलला रेंज होती. त्यांनी 112 नंबरवर संपर्क साधला. त्यानंतर इंदिरानगर पोलिसांनी 3 तासांनी त्यांना सुखरूप बाहेर काढले. 3 तासाची ही थरारक घटना त्यांनी कथन केलेली आहे. रेस्क्यू टीम तसेच इंदिरानगर पोलीस, अग्निशामक दलाच्या नागरिकांनी त्यांची सुखरूप सुटका केली. यावेळी त्यांनी तो थरार प्रसंग सांगितला.
Today, I am Advocate Valdade. I was climbing the Pandavleni from wrong side because my son wanted to go for a Manali track. It was a very adventurous and dangerous track. Thanks to the Nasik rescue team, Ankolkar Sahib, Pawarji, they came at the right time and saved me. Thanks to the Indian team. Jai Shri Ram.